श्री संतोषी मातेची व्रत कथा. एका नगरात एक म्हातारी राहत होती. तिला 7 मुलं आणि 7 सुना होत्या. सर्वजण एकत्र राहत होते. म्हातारीची 6 मुलं पैसे कमावून आणत असत. सातव्याकडे मात्र काही काम नव्हते. तो असाच बसून राही. म्हातारी आपल्या 6 मुलांना चांगले चांगले करून खायला घालायची. जे काही उरलेलं सुरलेलं जेवण असायचं ते त्या सातव्याला खायला द्यायची. तो बिचारा खूप गरीब आणि भोळा होता. तो जे मिळेल तो ते खायचा. तो कधीही त्याबद्दल आपल्या आईकडे तक्रार करत नसे. एक मोठा सण आला. घरामध्ये खूप गोडाधोडाचे जेवण बनवले गेले. खीर, पुरी, शाही भाज्या, लाडू असं खूप सारं जेवण बनवलं गेलं होतं. सहाही भावांनी ते पंचपक्वान्न मोठ्या आनंदाने खाल्ले होते. त्या दिवशी 6 भावांचं जेवण झाल्यावर त्यांच्या पानातील राहिलेल्या उष्ट्या लाडवांच्या कणांचा आईने एक लाडू तयार केला व तो सातव्या मुलाकरता ठेवला. तो घरी आल्यावर त्याच्या बायकोने त्याला हे सर्व सांगितले. त्याला त्या गोष्टीचे फार वाईट वाटले. जेव्हा तो आईला याविषयी बोलला तेव्हा आई देखील त्याला, तू काहीच काम करत नाहीस, तू काहीच पैसे कमवत नाहीस, तुला कशाला हवे चांगले चांगले खायला? ते पैसे कमावतात, त्याच्यामुळे त्यांना चांगले खायला द्यावे लागते. तू तर तसाही रिकाम टेकडाच आहेस, असे म्हणाली. तेव्हा तो रागावून घर सोडायला निघाला. तो दरिद्री म्हणून आईनेही जा म्हणून सांगितले. त्याचबरोबर कपडे गोळा करून तो बायकोकडे गेला. त्याने तिला सांगितले की मी हे घर कायमचे सोडून जात आहे. जोपर्यंत मी देखील कमावता होणार नाही तोपर्यंत मी या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही. व तिला त्याने आपली अंगठी खून म्हणून दिली. त्याची बायको त्यावेळी गोवऱ्या थापत होती. तेव्हा ती म्हणाली, तुम्हाला द्यायला माझ्याजवळ काहीच नाही, फक्त हे शेण आहे. असं म्हणून शेणाने भरलेला हात त्याच्या पाठीवर उमटवला. तीच आपल्या प्रिय पत्नीची खूण असे समजून तो निघाला. मजल दरमजल करीत तो दुसऱ्या देशातील एका मोठ्या शहरात गेला. तिथे एका व्यापाऱ्याकडे नोकरीला राहिला. रात्रंदिवस खूप काम केल्यामुळे तो मालक त्याच्यावरती खूप खुश झाला. असेच 12 वर्ष निघून गेली. मालकानं त्याला भागीदार बनवले. नंतर मालक त्यावर दुकान सोपवून तीर्थयात्रेला गेला. इकडे घरी त्याची बायको मात्र फार दुःखी होती. सासू तिचा छळ करी. तिला कोंड्याची भाकरी खायला देई आणि पाणी प्यायला नारळाची करवंटी देई. ती रोज रानात जाऊन लाकडे आणायची. घरातील सर्व कामे तीच करीत असे. एक दिवस अशीच ती रानात लाकडे गोळा करण्यासाठी गेली असता तिथे काही स्त्रिया श्री संतोषी मातेचे व्रत करीत असलेल्या तिला दिसल्या.
आणि ते पाहून तिने विचारले, बायांनो, तुम्ही हे काय करत आहात? ही कोणत्या देवीची पूजा आहे? हे ऐकून त्यातील एक स्त्री म्हणाली, आम्हीही संतोषी मातेचे व्रत करीत आहोत. हे व्रत केल्याने दुःख दारिद्र्य नाहीसं होतं, मनातील चिंता नष्ट होतात, घर लक्ष्मीने भरून जातं, नवरा परदेशी गेला असेल तर लवकर परत येतो, कुमारिकेला मनपसंत नवरा मिळतो, कोर्टात आपल्या मनासारखा निकाल लागतो, रोग बरे होतात, पैसा आणि आरोग्य मिळतं, मनाला शांती मिळते, आवडत्या लोकांच्या भेटी होतात, सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होतात. तेव्हा ती म्हणाली, मग हे व्रत कसं करायचं ते मला सांगा. तेव्हा त्यातील एक बाई म्हणाली की आपल्या ऐपतीप्रमाणे 10 पैसे, 50 पैसे, 1.25 रुपया यांचे गूळ व हरभरे आणावेत. दर शुक्रवारी संतोषी देवीची मनोभावे पूजा आणि प्रार्थना करावी. त्या दिवशी उपवास करावा. गूळ व हरभरे प्रसाद म्हणून वाटावा. श्री संतोषी मातेची कहाणी ऐकणारं कुणी न भेटल्यास आपणच तुपाचे निरांजन लावून कहाणी सांगावी. मनोभावे प्रार्थना करावी. आपले काम सिद्धी जाईपर्यंत प्रत्येक शुक्रवारी याप्रमाणे श्री संतोषी मातेचे व्रत करावे. काम झाले की व्रताचे उद्यापन करावे. 4 महिन्यात श्री संतोषी माता आपले मनोगत पूर्ण करते. उद्यापनाच्या दिवशी आपल्या यथाशक्तीप्रमाणे 1.25 पटीने रवा तूप घ्यावे, त्याची खीर तयार करावी, हरभऱ्याची उसळ करावी आणि आपल्या घरातील 8 मुलांना जेवण घालावे. आपल्याकडे 8 मुले नसतील तर शेजारचे बोलवून आणून त्यांना जेवायला घालावे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा द्यावी. असे उद्यापन करावे. फक्त त्या दिवशी घरातील कोणीही आंबट खाऊ नये. हे ऐकल्यावर तिने नेहमीप्रमाणे लाकडे गोळा केली आणि ती नगरात गेली. तिने लाकडे विकली आणि आलेल्या पैशातून तिने 10 पैशाचा गूळ आणि हरभरे घेतले. मनाशी निश्चय करून ती फिरली. वाटेत श्री संतोषी मातेचे मंदिर दिसले. आत जाऊन तिने देवीला नमस्कार केला आणि म्हणाली, माते, मी अबला आहे, अज्ञानी आहे, माझे दुःख दूर कर, मी तुला शरण आले आहे. आणि याप्रमाणे तिने 4 शुक्रवारी व्रत केलं. श्री संतोषी मातेला तिची दया आली. तिच्या पतीचे पत्र आले आणि पैसेही आले. तिला फार आनंद झाला. पण तिचे दीर जावा मात्र तिची चेष्टाच करत होते. इकडे एका रात्री तिच्या नवऱ्याच्या स्वप्नात देवी गेली आणि म्हणाली, मुला, इकडे येऊन तुला 12 वर्ष झाली आहेत. तुझ्या पत्नीची घरी काय अवस्था झाली असेल याचा कधी विचार केलास का?
तू तिला विसरलास, पण ती मात्र तुझ्यासाठी तू परत यावास म्हणून हाडाची काडं करत आहे. ती तुझ्या वाटेवर डोळे लावून बसली आहे. तेव्हा तो म्हणाला, माते, मला हे सर्व समजते, पण मी काय करणार? मी इकडे परदेशात आहे. इथे देण्याघेण्याचा व्यवहार आहे. तो पुरा झाल्याशिवाय मी खरंच घरी परत कसा जाणार? आणि हे ऐकून देवी म्हणाली, उद्या सकाळी उठल्यावर तू स्नान कर आणि दुकानात माझी प्रार्थना कर. तुपाचे निरांजन लाव. बघता बघता दुकानाचे देण्याघेण्याचे व्यवहार पुरे होतील. देवीच्या स्वप्नातील दृष्टांताप्रमाणे त्याने सर्व काही केले. दुसऱ्या दिवशी त्याने आंघोळ केली, तुपाचा दिवा लावला, श्री संतोषी मातेची प्रार्थना केली आणि तो दुकानात गेला. थोड्याच वेळात देण्याघेण्याचे सर्व व्यवहार पूर्ण झाले. पैशाच्या थैल्या भरून गेल्या. श्री संतोषी मातेची स्तुती करून त्यानं रात्री दुकान बंद केलं आणि सकाळी आपल्या देशात निघाला. तो आपल्या गावाजवळ आला. त्या दिवशी त्याची पत्नी नेहमीप्रमाणे लाकडे गोळा करण्यासाठी रानात गेली होती. वाटेत देवीच्या मंदिरात जात असताना तिला दुरून येणारे धुळीचे लोट दिसले. तिने देवीला विचारले, माते, कोण येत आहे? देवी म्हणाली, मुली, तुझा नवरा येत आहे. आता मी सांगते तसं कर. जवळच्या लाकडाच्या 3 मोळ्या कर. एक माझ्या मंदिराजवळ ठेव, दुसरी नदी किनाऱ्यावर ठेव आणि तिसरी आपल्या डोक्यावर घे. तुझ्या डोक्यावरची मोळी पाहून तुझ्या नवऱ्याला जेवणाची आठवण होईल. तो तुझ्याकडून ती मोळी विकत घेईल, जेवण करेल आणि मग पुढे घरी जाईल. मग तू माझ्या मंदिराजवळची मोळी घेऊन घरी जा आणि अंगणात मोळी टाकून मोठ्याने म्हण, सासूबाई सासूबाई लाकडं घ्या आणि मला कोंड्याची भाकरी द्या, करवंटीत पाणी द्या, पण आज घरी पाहुणे कोण आलेत? देवीच्या सांगण्याप्रमाणे तिने केले. इतक्यात तिचा नवरा तिथे आला. त्याने मोळी विकत घेतली, जेवण केले आणि तो घरी गेला. थोड्या वेळात ती घरी आली आणि मोळी टाकून म्हणाली, सासूबाई सासूबाई लाकडे घ्या आणि मला कोंड्याची भाकरी द्या, करवंटीत पाणी द्या, पण आज घरी पाहुणे कोण आलेत? बायकोचा आवाज ऐकून नवरा बाहेर आला. तिच्याकडून मोळी विकत घेतली होती ती त्याला दिसली. तिच्या उजव्या हातात त्याने दिलेली अंगठी होती. त्याला खूण पटली. तो बायकोला भेटला. शेजारीच खोली होती, ती त्यानं ताब्यात घेतली. खोली साफसूफ करून त्याने सर्व सामान आणले व दोघेजण आनंदाने तिथे राहू लागले. इतक्यात शुक्रवार आला. तिने नवऱ्याच्या परवानगीने त्या दिवशी संतोषी मातेच्या व्रताचे उद्यापन केले. जावेच्या मुलांना व सर्व नातेवाईकांना जेवायला बोलावले. जावांनी आपल्या मुलांना शिकवून ठेवले होते की काकूजवळ आंबट खायला मागा. सर्वांचे जेवण झाल्यावर मुले म्हणाली, काकू, गोड गोड खाऊन वीट आलाय, आता काहीतरी आंबट खायला द्या.
त्यावर ती म्हणाली, बाळांनो, हे श्री संतोषी मातेचे व्रताचे उद्यापन आहे. आज कोणालाही आंबट वस्तू खायला मिळणार नाही. मुलं जेवून उठली आणि पैसे मागू लागली. तिच्या लक्षात आले नाही. तिने मुलांना पैसे दिले. मुलांनी चिंच आवळा आणून खाल्ले. त्यामुळे देवीच्या व्रताचा भंग झाला. देवी कोपली. राजाचे दूत आले आणि त्यांनी तिच्या नवऱ्याला धरून नेले. ती रडत रडत संतोषी मातेच्या मंदिरात गेली व नमस्कार करून म्हणाली, माते, तू काय केलं? आधी हसवलंस आणि आता का रडवतेस? तेव्हा देवी म्हणाली, मुली, माझ्या व्रताचा भंग झाला आहे, पण तू मुद्दाम काही केलं नाहीस. आता पुन्हा उद्यापन कर, पण आता ही चूक करू नकोस. जा आता. त्याचबरोबर ती आनंदाने घरी परतली. रस्त्यात तिचा नवरा तिला भेटला. तो म्हणाला, मी एवढे पैसे मिळवले, त्याबद्दल राजाला कर नको का द्यायला? राजाकडे कर भरूनच मी येत आहे. आणि हे ऐकून तिला फार आनंद झाला. ती दोघे घरी गेली. पुन्हा शुक्रवार आला. तिने उद्यापनाची तयारी केली. सर्वांना जेवायला बोलावले. मुले जेवायला आली, पण म्हणाली, काकू, आम्हाला गोड खीर नको, काहीतरी आंबट द्या, नाहीतर चाललो आम्ही घरी. त्यावर ती म्हणाली, आंबट चिंबट काही मिळणार नाही. सरळ जेवायचं तर जेवा, नाहीतर चालायला लागा. आंबट काही मिळणार नाही. तिने सर्व मुलांना सांगितले. मुलं निघून गेली. मग तिने ब्राह्मणांना बोलावलं. पोटभर वाढलं. दक्षिणेच्या ऐवजी त्यांना एक एक फळ दिले. अशा तऱ्हेने उद्यापन निर्विघ्नपणे पार पडलं. व्रत यथासांग पूर्ण झालं. श्री संतोषी माता प्रसन्न झाली. लक्ष्मीच्या प्रसादाने तिला एक तेजस्वी मुलगा झाला. ती आपल्या मुलाला घेऊन रोज देवळात जात असे. एके दिवशी देवीच्या मनात आले की आपण तिच्या घरी जावं आणि हिची सासू, दीर, जावा कशा आहेत हे पाहावं. मग देवीने अकराळ विक्राळ रूप घेतलं. काळा कुट्ट रंग, चपटे नाक, बटबटीत डोळे, मोठे मोठे रुंद ओठ, तोंडाभोवती माशा गोंगावतात, कपड्याच्या चिंध्या आणि सर्व अंगाला दुर्गंधी सुटली आहे. अशा थाटात देवी घराच्या अंगणात गेली. तिला पाहून सासूची बोबडीच वळाली. ती मोठ्याने ओरडू लागली, धावा धावा मुलांनो धावा, कोणी पिशाच्च डाकीन घरात येत आहे, तिला हाकलून लावा, नाहीतर ती आपणा सर्वांना खाऊन टाकणार. तो आरडाओरडा ऐकून मुले तिला हाकलायला धावली, पण देवीचं रूप पाहून ती घाबरली. घरात जाऊन त्यांनी दरवाजे खिडक्या घट्ट लावून घेतल्या. धाकटी सून हे सर्व खिडकीतून पाहत होती. ती आनंदाने म्हणाली, आज माझी आई माझ्याकडे येत आहे. असे म्हणत असतानाच तिने अंगावर पीत असलेल्या आपल्या मुलाला बाजूला ठेवले आणि ती घरभर आनंदाने नाचू लागली.
ते पाहून सासू संतापली. तिला वाटेल ते बोलू लागली, शिव्या देऊ लागली. सून म्हणाली, सासूबाई, घरात येत आहे ती कोणी डायन किंवा पिशाच नाही. मी जिचे व्रत करते ती देवी आहे. असे म्हणून तिने सर्व दरवाजे खिडक्या उघडल्या. श्री संतोषी माता घरात आली. सर्वजण तिच्या पाया पडले. तिची क्षमा मागितली. हे माते, आम्ही सर्व अज्ञानी आहोत, पापी आहोत. तुझे व्रत कसे करावे हे आम्हाला समजले नाही. तुझ्या व्रताचा आमच्याकडून जाणून बुजून भंग झाला. आम्ही तुझा फार मोठा अपराध केला. माते, आम्हाला क्षमा कर, आमच्यावर दया कर. अशी ही संतोषी मातेची व्रतकथा सफळ संपूर्ण. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री संतोषी माता नक्की लिहा. संतोषी माता तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल. धन्यवाद.